यशवंत ब्रिगेडची स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी कार्य कौतुकास्पद सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला पाहिजे तो अधिकारी होऊन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊन समाज विकासाच्या दिशेने गेला पाहिजे यासाठी यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून सामान्य परिवारातील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपयांची स्पर्धा परीक्षेची पुस्तक वाटप करून मार्गदर्शन करण्यात येतं कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे सामाजिक कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे यासाठी समाजातून एक रुपयाही न घेता सामाजिक कार्य अविरतपणे चालू आहे याही वर्षी अभ्यासू व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं वाटप करण्यात आली यशवंत ब्रिगेड सदैव समाजाच्या प्रश्नासाठी लढत असते सामान्य परिवारातील विद्यार्थी शिक्षित झाला पाहिजे यासाठी यशवंत ब्रिगेड प्रत्येक वर्षी शालेय साहित्य शालेय गणवेश वाटप करत असत समाज शिक्षित झाला तरच विकास होऊ शकतो या भावनेतून निस्वार्थपणे यशवंत ब्रिगेड कार्य करत आहे जेथे जेथे महिलांवर अन्याय व अत्याचार होतो तेथे ते तेथे ते यशवंत ब्रिगेड धावून जाते मेंढपाळ बांधवांवर अन्याय होत असल्यास पदाधिकारी सदैव मदतीला सरसावत असतात या संघटनेच्या वतीनं अनेक सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला गेला आहे समाजाच्या विकासासाठी अनेक आंदोलने केली गेली आहेत प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी स्पर्धा परीक्षा यशस्वी उमेदवार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो आज स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजाराची पुस्तके वाटप करण्यात आली यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे बाळासाहेब बरकडे राहुल खरात धनंजय खरात रमेश हराळे दत्तात्रेय बरकडे अतुल चौरे अनिल सुतार आदी उपस्थित होते विगेड महाराष्ट्र राज्यचे प्रमुख प्राध्यापक संतोष कोळेकर सर हे यांचं सामाजिक काम नेहमीच म्हणजे स्वतःच्या खिशाला चाट लावून वेळ प्रसंगी स्वतःचा तोटा करून वेळ देऊन समाजातील विविध पातळी विविध घटकातील म्हणजे आर्थिक दुर्बल असतील किंवा सर्वसामान्य कुटुंबातील मुलांसाठी कायमच ते झटत असतात कायमच त्यांचं त्या काम चालू असत खऱ्या अर्थानं सरांचं काम हे सर्वसामान्य लोकांना मदत करणे असेल शासनाच्या माध्यमातून असेल स्वतःच्या माध्यमातून असेल फार मोठं काम सर करतात तर आज या ठिकाणी त्याच पद्धतीने आमचे पुतणी आहे जी सुनील खरात म्हणजे जे गवंडी काम करतात त्यांची मुलगी की ज्यांची परिस्थिती आर्थिक परिस्थिती मध्यम आहे आणि ती मुलगी आज सिव्हिल इंजिनिअर डिप्लोमा झालेली आहे तिला पुढे एम पी एस सी करायची त्या दृष्टिकोनातून तिला आज एक मदत म्हणून सरांनी त्यांच्याकडे ते सर स्वतः एम पी एस सी युपीएससीचे क्लासेस घेतात कोल्हापूरमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं ते कार्यरत आहेत आणि एक मदत म्हणून तिला आज त्यांनी एम पी एस सी ची सिव्हिल इंजिनिअरिंगच्या संदर्भातील जी काही पुस्तकं असतील ती ति तिला आज मदत म्हणून ते सर देत हे सरांचं फार सर मोठं कौतुक आहे आणि तिच्याकडून दिदीकडून सुद्धा अपेक्षा आहेत सरांना आणि आम्हाला सगळ्यांनाच कि ती चांगल्या पद्धतीने पुढे एम पी एस सी ची परीक्षा पाहतो नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर अध्यक्ष यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आपली यशवंत ब्रिगेड संघटना ही समाजाच्या विकासासाठी सदैव अग्रेसर असणारी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही सामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षित करण्यासाठी गणवेश वाटप करतो त्याचबरोबर शालेय साहित्य वाटप करतो आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे आहेत त्यांना प्रत्येक वर्षी आम्ही पंचवीस हजार रुपयाचे पुस्तक वाटप करून त्यांना मार्शन करण्यात येते यावर्षीही आम्ही आज पंचवीस हजार रुपये पुस्तकं वाटप करण्यात आले आहे व त्यांना मार्शन करण्यात आले यशवंत ब्रिगेड ही संघटना सदैव मेनपाळच्या प्रश्नासाठी महिलांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कामगारांच्या प्रश्नासाठी सदैव लढणारी संघटना आहे समयातल्या अनेक प्रश्नासाठी ही संघटना सदैव आंदोलन करत असते त्याचबरोबर सरकार दरबारी अनेक प्रश्न मांडण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे धन्यवाद चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा